या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. Proprietor Rajayya Gajjam, nine four two three five nine one two five nine eight zero eight seven.
लाडकी बहीण योजनेचे निकष बदलले का? अजित पवार यांनी स्पष्टच सांगितलं. महायुतीला सत्तेत आणण्यासाठी लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. मात्र या विजयानंतर लाडकी बहीण योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात येणार असल्याची चर्चा सर्वत्र होती. याबाबत अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. महायुतीचे दोनशे तीस पेक्षा अधिक उमेदवारांचा विजय झाला. राज्यात महायुतीचं सरकार येण्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना गेम चेंजर ठरली. जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये देण्यात आले. लाडक्या बहिणींनी या योजनेची मतदानरूपी महायुतीला योग्य परतफेड करत पुन्हा सत्तेत आणण्यास निर्णायक भूमिका बजावली. महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार आता लाडक्या बहिणींना वाढीव सहाशे रुपये मिळणार आहेत. अर्थात आता दरमहा दोन हजार शंभर रुपये त्यांना मिळणार आहेत. मात्र निकालानंतर या योजनेच्या निकषांमध्ये बदल करण्यात येणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. काळजीवाहू उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले आहे हे संभ्रम दूर. अजित पवार काय म्हणाले? अरे काळजीवाहू सरकारमध्ये कुठे निकष बदलायला निघाला बाळ, असं उत्तर अजित पवार यांनी पत्रकाराने विचारलेल्या प्रश्नावर दिलं. दादा, लाडकी बहीण योजनेचे निकष बदललेत का, असा प्रश्न अजित पवार यांना विचारण्यात आला होता. अजित पवार यांनी पुण्यात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांची भेट घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळेस ते बोलत होते. बाबा आढाव पुण्यात ईव्हीएम विरोधात आंदोलन करत आहेत. या निमित्ताने अजित पवारांनी बाबा आढाव यांची भेट घेतली. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपर्यंत असावं ही अट या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या प्रमुख अटींपैकी एक होती. मात्र त्यानंतरही अनेक जण या योजनेचा लाभ घेत आहेत. आता निकालानंतर सरकारकडून पात्र लाभार्थी अर्जाची फेरतपासणी करण्यात येणार असल्याची चर्चा होती. तसेच राज्यावरील कर्जाचा डोंगर वाहता पाहता निवडक महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींमध्ये योजनेचे निकष बदलणार का अशी भीती होती. मात्र अजित पवार यांनी उत्तर दिलंय. यामुळे लाडक्या बहिणींची काळजी मिटली आहे.
G two K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे सत्तर फूट रोड येथील G two K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच बावीस महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध.
हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त जी टू के मोबाईल. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त शून्य टक्के व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर सत्तर टक्के पर्यंत डिस्काउंट आणि बारा महिने कॅशबॅक अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफर ही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता जी टू के मोबाईल, सत्तर फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर नव्याण्णव साठ चौतीस एकाहत्तर तेवीस किंवा एट वन.